अन्य दुसरा तिसरा कोणी नाही, तर पंच पांडवातील तृतीय पांडव धनुर्धरी पार्थ अशी आमच्या देहाला संज्ञा आहे.
काय म्हणाला? पार्थराज, आपल्या पराक्रमाचा डंका या त्रिखंडात गाजतोय.
हा. फक्त
म्हणून ज्या कुरूच्या रणभूमीवर धर्मयुद्ध झालं, या धर्मयुद्धात आपण आपलं विशेष कौशल्य दाखविलात. ज्याला दोन्ही हातानं सरसंधान करण्याची कला उगत अशा या थोर योद्ध्याला भीषणाचा नमस्कार.
कल्याण हो. पण रणमैदानाच्या ठिकाणी स्तुती केली, वाईट नाही वाटलं, वाटलं तर बरंच वाटलं.
शबास.
पण मला एक सांग, ज्याचं वीरत्व काय आहे याची जाणीव तुला होती, असं असतेवेळी पांडवांसमवेत तेढ निर्माण करायला का पाऊल उचलावीत?
यालाही कारण आहे.
काय कारण?
कारण एखाद्याला भांडण जर का करायचं असेल ना, तर ते भांडण मोठ्याशीच करावं. ते भांडण मोठ्याशीच करावं म्हणजे कुणीतरी म्हणो निदान त्याच्या साम्यतेचा होता. नपेक्षा एखाद्या कनिष्ठाशी भांडण केलं, कुणीतरी काय म्हणेल, लहान मिळाला म्हणून त्याला चिरडून पुढे नेलं.
अरे पण हा तुझा गैरसमज आहे.
असं काय?
अरे आपण भांडण करण्यापेक्षा अरे दुसरा काय म्हणेल, हा भांडखोर आहे, अरे हा भांडखोर आहे.
म्हणू द्या ना.
अरे पण त्याच बरोबर आपण विचार केला पाहिजे, लहान असू दे अथवा मोठा असू दे, अरे जो सर्वांना सारखा आपल्या समवेत नेतो ना तो खरा, तो खरा.
पार्थराज, पार्थराज,
अरे आपला आपला म्हणावं आणि त्यानं स्वतःचा मोठेपणा गावा असं मला तर वाटत नाही.
पार्थराज, तुम्ही काय म्हणालात?
काय
मोठा त्याला आपल्या बरोबर घेऊन चालावं.
बरोबर नाही काय?
मग मला सांगा, 18 दिवसाच्या युद्धात आपण विशेष कौशल्य दाखविलं, युद्धाचा निर्णय तुमच्या बाजूला लागला, युद्ध सुद्धा तुम्ही जिंकलात.
हा योग्य.
मग आता हा तुम्हाला अहंकार का झालाय?
अहंकार नव्हे तर जे आत पाप आमच्या आड येऊ लागलं त्या पाप शालनार्थ आज हा अश्वमेध यज्ञ आम्ही करतो. मग मला एक सांग, आज जर का युद्ध झाल्यानंतर जर का सुखाचे क्षण भोगण्याची वेळ आल्यानंतर माणसाच्या जीवनात जर का त्याला सुख ते पण उपभोगता येत नसेल तर त्यानं प्रयत्न करणं योग्य की अयोग्य?
पार्थराज, शबास. पण पार्थराज, मागील झालेल्या हत्याचं शालन करण्यासाठी पुन्हा हत्या करणं हे कितपत योग्य आहे?
हा. अरे हत्तीच्या पायाखाली मुंगी चिरडली जाते, हत्तीचा दोष असतो.
ए पण एक गोष्ट लक्षात ठेव, हत्तीच्या पायाखाली जरी मुंगी चिरडली ना तरी ती मुंगी मरत नाही, पण तीच मुंगी जेव्हा हत्तीच्या कानात जाते तेव्हा हत्तीला मात्र लोळवते.
काय? अरे युद्ध,
हा
अरे लोळवू दे, लोळवीर याचा विचार केला कधीच जाणार नाही. पण त्याच बरोबर योग्य काय अयोग्य काय याचाही विचार आम्ही करतो. कारण आज आमच्या जीवनात जे घडलेलं पाप हे पापशालन झालं पाहिजे, याच्यासाठी हे करणं आम्हाला योग्य ठरलं, योग्य वाटलं म्हणून ते आम्ही केलं.
पार्थराज, हा झाला तो तुमच्या यज्ञाचा विषय झाला.
काय? बरोबर.
मागील हत्यांचा पातक मस्तकी असताना दुरापास्त करण्यासाठी नवीन हत्या करायला तुम्ही सुरुवात केला.
फारच.
अश्व धरलाय हा एक हेतू म्हणजे वीर जातीला दिलेला दूषण, आणि दुसरा हेतू काय असेल तर तुमचे द्वितीय पांडव गदाधर भीम यांनी माझ्या पित्याचा शेवट केला.
काय काय? बरोबर.
मग मला सांगा, माझ्या पित्याला असं काय वाईट कृत्य केलं होतं?
वाईट केल्या व्यतिरिक्त आतापर्यंत पांडवांना कुणाला मारलं?
पांडवांचा काय अनहित केला होता तेवढा सांग.
अरे पांडवांचा नाही, पांडव जगत होते स्वार्थासाठी नव्हे. अरे तुझ्या पित्यानं केलं ते काय? एक गाडी अन्न, एक रेडा आणि एक मनुष्य त्याला प्रतिदिनी हवा होता.
जे जे राक्षसाचं खाणं होतं ते माझ्या पित्याला मागितलं होतं.
मग त्यावेळी घडलेला तो प्रसंग, त्या प्रसंगात एक वेळ निर्माण झाली. ती वेळ कुणाची होती तर त्या ब्राह्मणाची. ब्राह्मणाला एकच पुत्र होता आणि त्या पुत्राला तुझा बाप भक्षण करू पाहत होता. अरे आईची माया, अरे बापाचं प्रेम काय आहे हे तुला कळणार नाही, आणि कळलं असतं तर हा प्रश्न तू निर्माण केलाच नसता.
मला सांग रे पार्थ,
अरे त्या बापाला
पार्थ, एका जीवाला भक्षण करून दुसरा जीव आपली उपजीविका चालवितो ना, मग ज्याचा जन्म राक्षस कुलात झाला तो मांसाच भक्षण करणार.
बरोबर
मग माझा पिता राक्षस कुलात जन्माला आला, त्या कुलाला साजेल शोभेल असंच वर्तन तो करत होता.
कुलाला साधेल शोभेल असं वर्तन करत होता, पण त्याच बरोबर अरे त्या वर्तनामुळं दुसऱ्याचं अनहित होत होतं, त्याचा विचार तुझ्या बापानं का केला न होता?
पार्थराज,
अरे तुझ्या त्या बापाच्या कृतीमुळं एक आई वडील अरे तिथं रडत होते, त्याच्या दुःखाचं निवारण करण्यासाठी पांडव तत्पर झाले. मग तू का होता?
पार्थराज, मला सांगा, एक राडा एक मानव आणि एक गाडा अन्न देण्याचं मान्य कुणी केलं होतं?
मानवाने केलं होतं.
होय ना?
होय.
का केलं होतं?
याच्यामुळे असे कारण होतं त्यांच्या अंतर्गाभारात असणारी ती भीती, आणि त्या भीतीमुळं त्याने ते मान्य केलं होतं.
शबास.
कारण तुझ्या बापाचा उपद्रव एकाच वेळी साऱ्यांना होऊ नये, एकाच वेळी साऱ्यांना होऊ नये याच्यासाठी राज्याच्या बाहेर म्हणजे गावाच्या बाहेर अन्न पोचविलं जात होतं. खरं आहे ना?
पार्थराज, याचा अर्थ एकच होता, माझ्या पित्याने एकचक्र नगरीत शिरून मानवांना त्रस्त करणे म्हणून मानवांनी जा घातलेला नियम होता. मग त्या नियमात तुम्ही मध्यंतरी हस्तक्षेप का केला?
याच्यामुळे असे कारण आई वडिलांच्या नेत्रातील दुःख, कारण आपला पुत्र आपल्यापासून काही क्षणात दूर जाणार आहे, हे दुःख आम्हाला पावलं नाही आणि त्या कारणास्तव त्यावेळी तुझ्या बापा समवेत संघर्ष करायला आमचे तृतीय पांडव तत्पर झाले, म्हणजे गदाधर भीम.
पार्थराज, पार्थराज, आई बापांची चिंता तुम्हाला तेव्हाच वाटू लागली की काय?
भीम दादा तत्पर झाले. काय देवा म्हणजे काय काय हंगा?
मला सांगा, मला सांगा, त्याच्यापूर्वी लाक्षागृहात एक माता तिचे 5 पुत्र जळून मेले होते. कुणामुळे मेले होते हो? तेव्हा तुम्हाला आईची माया आणि पुत्र आठवले नव्हते?
अरे प्राप्त परिस्थितीनं प्रत्येक जण चालत असतो. त्यावेळी आम्हाला योग्य वाटलं, योग्य वाटलं म्हणून त्यावेळी आम्ही ते केलं. मग मला एक सांगा, तुम्ही आता तुम्ही ते करता हे बापासाठी करतात की अश्वासाठी करतात?
आम्ही करतो एकाच गोष्टीसाठी, बापाच्या वधाचा सूड आणि स्वतःच्या भुकेचं क्षमन.
कुठल्या गोष्टीसाठी? मग जर का भुकेचं शमन स्वतःला करावं असं तुम्हाला जर का वाटत असेल, मग भुकेचं शमन जर का करायचं होतं मग अश्वबंधन का केलात?
म्हणाला ना, बापाच्या वधाचा सूड घ्यायचं आणि अश्व बंधन केलं, यालाही कारण आहे.
का केलात? मग
भुक्याचं क्षमन मी त्यावेळी केलं असतं, पण तुमचा जर अश्व मेला असताना तुम्ही चालला नसता.
अरे मेला असता विचारा सोड, अरे मारण्याची हिंमत न होती तुझ्यात म्हणून सांग, मारण्याची हिंमत न होती म्हणून तू सांग.
शबास.
आणि तुझ्यात जर का वीरत्व होता, तुझ्यात जर का पराक्रम होते, मग एवढे दिवस झोपला होतास, एवढे दिवस बापाचं प्रेम तुला दिसत न होता काय?
एक एक मला मला सांग, मला सांग, मी जर का झोपलो असतो, मी जर का झोपलो असतो तर प्रतिनिधी शिकार साध्य केली असती का?
मग मला एक सांग, आजच तुला काय आठवावं?
यालाही कारण आहे,
बापाचं प्रेम तुला आजच उफाळून काय हवं? एवढा दिवस कुठं गेला होता प्रेम?
यालाही कारण आहे. पार्थराज, जेव्हा आम्हाला आमच्या पित्याच्या मृत्यूचं रहस्य कळलं तेव्हाच आमच्या तळपाच्या मस्तकाला जाऊन भिडले आणि तेव्हापासूनच आम्ही पांडवांशी वैरत्व धरलं.
म्हणजे एवढ्या दिवस तुला जाणून घ्यावंच तर वाटलं न होता. तुझा बाप तुला सोडून एवढे दिवस का नाही?
एव तुझा बाप आहे कुठे, तुझा बाप जिवंत आहे की मेला याची जाणीव तुला करून घ्यावीशी वाटली नव्हती.
पार्थराज, आम्ही आमच्या मात्याला बऱ्याच वेळा प्रश्न केला, पण आमच्या मात्यानं जेव्हा योग्य परिस्थिती निर्माण झाली ना तेव्हा आमच्या प्रश्नाचं उत्तर दिलंय.
अरे योग्य परिस्थिती निर्माण झाली, मान्य करतो, तुझ्याही जीवनात योग्य परिस्थिती निर्माण झाली. विचार कर बापाचं प्रायश्चित्त, अरे बापाचा प्रसंग नजरेसमोर ठेव आणि कुणा समोर संघर्ष करतोय, कुणा समोर संघर्ष करतोय, ठेव आणि उभा राहा.
पार्थराज, बापाची अवस्था काय झाली याचा विचार करूनच पांडवाची वैरत्व मी धरलंय. एक गोष्ट लक्षात ठेवा, मी बापाच्या स्वाभिमानासाठी झटणार आहे आणि बापाच्या स्वाभिमानासाठी झटेल.
काय? अरे बापाच्या स्वाभिमानासाठी झटत असते वेळी अरे पांडवांचं धर्म कार्य आहे, या धर्म कार्यात अडथळा तुझ्या कर्मी येऊ नये. अरे जर का वैमनस्य करावी सावरत असेल, जर का वीरत्व तुझा दाखवायचं असेल, अश्वाची मुक्तता का, अरे तुझ्या समवेत संघर्ष करायला पार्थ उभा आहे.
हे पार्थ, अश्वाची मुक्तता झाल्यानंतर माझ्याशी संघर्ष करणार आहे.
अरे मुळे जरूर तुला काय करायचंय तर संघर्ष करायचंय.
बरोबर आहे.
तुला जर का सूड साधायचा असेल अश्वाची मुक्तता कर, सूड तुझा कोणत्या प्रकारे पूर्ण करतोय मलाही पाहायचंय.
पार्थराज, सूड माझा पूर्ण करणारच आहे, पण तुम्हाला युद्धात नमविल्यानंतर जे देहाला श्रम होणार आहेत ना ते अश्वाला खाऊनच मी भागविणार आहे.
अरे त्याची चिंता करू नकोस, आम्हाला मारणं विसर आणि स्वतः मारायला तयार राहा. आम्हाला मारणं विसर, स्वतः मारायला तयार राहा.
पार्थराज,
आहे तुझ्या समोर पार्थ उभा आहे.
पार्थराज, या विश्वात जो जो जीव जन्माला आला प्रत्येक जीवाला एक ना एक दिवस मरायचा नाही, पण मरण येणार म्हणून भीतीला जगणारा भीषण नव्हे, तर नेत्रासमोर जो हेतू आहे तो पूर्ण करण्यासाठी मी झटणार.
मग त्या हेतुपूर्ततेसाठी जर का पावलं उचलत असेल मग तुझा शेवट करणं याच्यासाठी मी उभा आहे. आणि अश्वाच्या संरक्षणार्थ अनादिकालापर्यंत राहणार आहे, अनंत अवस्थेत राहणार आहे.
शबद.
अनादिमी अनंतमी अनादिमी अनंतमी अवत्यमी भला नारी नरी जगती असा कवण जन्मला, नारी नरी जगती असा कवण जन्मला, नारी नरी जगती असा कवण जन्मला. अनादिमी अनंतमी अनादिमी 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 अनंतमी अवत्यमी भला नारी नरी जगती असा कवन जन्मला मारिला रिपु जगती असा कवन जन्मला, मारिला रिपु जगती असा कवन जन्मला. अट्टास करीत सई धर्मधारी, अट्टास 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 करीत सई धर्मधारी, मृत्यूचे काट घालू मी घुसरणी, मृत्यूचे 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 काट घालू मी घुसरणी, पलारिपू तया सवे, पला पला रिपू पला रिपू तया सवे. धनादिमी अनंतमी धनादिमी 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 अनंतमी असत्यमी फला, मारिला रिपु जगती असा कवन जन्मला, मारिला रिपु जगती असा कवन जन्मला, मारिला रिपु जगती असा कवन जन्मला. अग्निदारी रण छेदितो, अग्निदारी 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 रण छेदितो, म्हणून ध्यान मृत्यू मला कलप सुटतो, म्हणून ध्यान म्हणून ध्यान म्हणून ध्यान मृत्यू मला कलप सुटतो, पला रिपू पला रिपू पला रिपू पला रिपू तया सवे. धनादिमी अनंतमी धनादिमी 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 अनंतमी असत्यमी फला, मारिला रिपु जगती असा कवन जन्मला, रिपु जगती असा कवन जन्मला,
करू सकती. भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूलले, तुझे नाम आले, सूर भारावले, तुझे नाम आले. आहा, नको झांज पिपळ्या विण, नको भिन्न राग, नको झांज पिपळ्या विण, नको भिन्न राग. झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला तेथे आहे जाग, तुझे नाम आले, सूर भारावले. आहा.
आपला हेतू सफल झाला. रसिक प्रेक्षक आमचे मित्र, या क्षणी इथं थांबणं उचित नव्हे. प्रसंग फार कठीण आहे.
आई! आई!